पेण इथे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्याच्या आधीच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मुंबई गोवा महामार्ग दौरा सुरू आहे. ओबीसी आरक्षण बचाव यात्रा भूम येथे पार पडली. भूम शहरातील नगर परिषदेच्या मैदानावर ही यात्रा झाली. यावेळेस लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. छत्रपती संभाजीनगर येथे आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्यात झालेल्या आंदोलनानंतर पैठणच्या दौऱ्यातही आदित्य ठाकरे यांचा ताफा मराठा आंदोलकांनी अडवला. आदित्य ठाकरे यांच्या रॅलीमध्ये एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी सुद्धा देण्यात आली. आदित्य ठाकरे यांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, त्यांचे निवेदन सुद्धा स्वीकारलं. मनसेकडून दादर प्रभादेवी परिसरात महिला अत्याचार घटनेविरोधात निषेध बॅनर लावले गेले. मनसेकडून महिला अत्याचाराचा फलक लावून निषेध केला गेला. प्रकाश आंबेडकरांनी जेपी गावितांची भेट घेतली. जेपी गावितांचं पेसा भरतीसाठी आंदोलन सुरू होतं. नाशिकच्या आदिवासी विकास भवनासमोर हे आंदोलन केलं गेलं. मात्र अजूनही पात्र आदिवासी उमेदवार नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहेत, त्याविरोधात हे आंदोलन सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्यानं संतापाचा उद्रेक झाला. राज्यात इतिहास संशोधकांपासून ते शिवभक्तांपर्यंत शिवरायांचा पुतळा कोसळल्यानं संतप्त प्रतिक्रिया या सर्वांनी दिल्या. मालवणामध्ये शिवपुतळ्याच्या पुनर्निर्माण कामाला वेग सुद्धा आलाय. दरम्यान या प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून राजकारण सुरू आहे. अनिल देशमुख यांनी गौप्यस्फोट केलाय. आत्राम यांच्या विरोधात त्यांचीच कन्या उभी राहणार आहे, माझ्या विरोधात कोण मला माहिती नाही, असं अनिल देशमुख यांनी म्हटलंय. भाजपाचे डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी विखे पाटील पितापुत्रांवर गंभीर आरोप केलाय. विखे पाटलांमुळे जिल्ह्यात भाजपाची अधोगती झाली आहे असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. यामुळे भाजपाचा नगरमधील अंतर्गत कलह चव्हाट्यावर आलाय.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून खड्डे बुजवणार असून गणपतीपूर्वी खड्डेमुक्त महामार्ग होईल याची काळजी घेऊ असं चाकरमान्यांना मुख्यमंत्र्यांकडून दिलासा दिला गेलाय. आदित्य ठाकरे यांच्या संभाजीनगर दौऱ्याला भाजपानं विरोध केला. संभाजीनगरमध्ये भाजपा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट कार्यकर्ते आमनेसामने आले. रामा हॉटेल बाहेर भाजपानं आंदोलन केलं. ऑडिओ क्लिप जुनी म्हणत महिला अत्याचार प्रकरणी जयंत पाटील यांनी जितेंद्र आव्हाडांची पाठराखण केली आहे. वैभव नाईक यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाची तोडफोड केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा काही भाग कोसळला. त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी या कार्यालयाची तोडफोड केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्यानं संतापाचा उद्रेक झाला. अनेकांनी तसंच विरोधकांनी या संदर्भात संतप्त प्रतिक्रिया दिल्या. मंत्री रवींद्र चव्हाण मालवणकडे रवाना झालेत. त्यांनी या संपूर्ण ठिकाणाची पाहणी सुद्धा केली आहे. फी भरा नाहीतर एकनाथ शिंदेंना घेऊन या, लाडकी बहीण विरोधात शाळा चालकांचा अपप्रचार समोर आलाय. लाभार्थी बहिणींच्या मुलांना फी माफी नाही, मविआ समर्थकांकडून अपप्रचार सुरू आहे. लाडकी बहीण योजनेविरोधात होणाऱ्या अपप्रचाराची चित्रफीत समाज माध्यमात चर्चेत आली आहे. आमदार रवी राणा यांनी दर्यापूर परिसराची पाहणी केली. रवी राणा यांनी दर्यापूर, भातकुली, दाढीपिडी या गावांची पाहणी केली. यावेळेस त्यांनी एसटी महामंडळाच्या बसनं प्रवास करत प्रवाशांच्या समस्या जाणून घेतल्या. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला वाशी नाका येथे काळे झेंडे दाखवले गेले. रखडलेल्या मुंबई गोवा महामार्ग आणि महिलांवर होणारे अत्याचार या निषेधार्थ मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवले गेले. महाविकास आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी पेणमध्ये आंदोलनापूर्वीच या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. मात्र काहींनी गनिमी काव्यानं वाशी नाका येथे काळे झेंडे दाखवले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकारनं लडाखमध्ये 5 नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्याची घोषणा केली आहे. झांस्कर, द्रास, शाम, नुब्रा आणि चांगथांग अशी या जिल्ह्यांची नावं आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी याबाबत ट्विट करून माहिती दिली आहे.
अमरावती नागपूर महामार्गावर शिवशाही बसचा अपघात झाला. 2 जणांचा मृत्यू झालाय तर 25 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेतील जखमींची रुग्णालयामध्ये या जखमींवर उपचार सुरू आहेत. रोहित पवारांनी राज ठाकरेंवर भाष्य केलंय. राज ठाकरे कधी भाजपा विरोधात, कधी त्यांच्या बाजूनं, कधी पवार साहेबांच्या बाजूनं तर कधी विरोधात बोलतात. त्यांची भूमिका नेहमी बदलत राहते. त्यामुळे त्यांच्याकडे एकच आमदार आहे. एक नाशिकची महानगरपालिका होती, मात्र ती सुद्धा त्यांच्याकडे राहिली नाही. त्यांच्या या भूमिका बदलामुळेच त्यांची राजकीय उन्नती होत नाही, असं सुद्धा रोहित पवार यांनी म्हटलंय.